Rahaupdatenews.
नवनिर्वाचित खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा नागरी सत्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांचा विविध संघटनांकडून व नागरी सत्कार नवापूर चौफुलीवर देवमोगरा सभागृहामध्ये नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक यांनी मुस्लिम, आदिवासी, दलित यांच्यावर होणारे हमले, अन्याय याबद्दल विविध समस्या खासदार पाडवी समोर आपल्या भाषणातून शोएब खाटीक यांनी सांगितल्या व खासदार पाडवी हे दिल्लीच्या संसदेत याबद्दल आम्हाला नक्कीच न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहतील अशी अपेक्षा खासदार पाडवीकडून केली. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अमिनुद्दीन शेख, प्रदेश सहसचिव मन्नान सिकलीकर व विविध संघटना अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.